दोस्तों संग मत जाने मस्ती बोरियत की खोल के रस्सी खुशियों की लगाने गुप्की आओ चलो सभी

चाळीस पारिचारिकांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला कुठल्याही आजाराने ग्रस्त असलेल्या रुग्णांच्या सेवेत पारिचारिका या कायम अग्रेसर असताना तसेच रुग्णांना बरे करण्यासाठी व त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी पारिचारिकांचा सिंहाचा वाटा असतो त्यामुळे पारिच पारिचारिकांचा सन्मान व्हावा यासाठी जागतिक पारिचारिका दिनाचे औचित्य साधून हेल्थ प्लस इन्स्टिट्यूट अँड पॅरामेडिकल तसेच गोदावरी फाउंडेशन यांच्या वतीने या सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं तरी या सन्मान सोहळ्यात शोभा सुपर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांचीही खालीचा वाटा उचलला केमिस्ट भवन या ठिकाणी पार पडलेल्या या सन्मान सोहळ्यात माजी महापौर विष्णू भंगाळे विश्वप्रभा हॉस्पिटलच्या डॉक्टर सीमा राजेश पाटील रेमंड समूहाचे सुनील पाटील स्वप्न साकार फाउंडेशनचे अविनाश काळे उज्ज्वला टोकेकर यांच्यासह हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटच्या संचालिका भारती काळे पाथरवट यांची प्रमुख उपस्थिती होती कार्यक्रम यशस्वीतेसाठी हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटच्या डॉक्टर स्वाती सोनवणे उज्ज्वला टोकेकर आदींनी परिश्रम घेतले तर सूत्रसंचालन सोनम कपोते यांनी केले आज जागतिक नर्सिंग दिवस होता आणि आपल्यासाठी अहोरात्र झटणाऱ्या ज्या परिचारिका असतात त्या वेगवेगळ्या हॉस्पिटल्सला त्यांचं काम करत असतात आपला परिवार फॅमिली आणि सर्व सोडूनच त्या आपलं ड्युटी बजावत असतात आणि ही ड्युटी करत असताना त्यांना त्यांच्या फॅमिलीपासून मुलांपासून दूर राहून हे कार्य करावं लागतं तरी असा नर्सेसचा सन्मान करण्याचा आज दिवस होता आणि तो हेल्पलेस इन्स्टिट्यूटकडून आणि केला गेलेला आहे तरी चाळीस सिस्टरांचा सन्मान आ, केलेला आहे तरी त्यांना पुढील वाटचाल चा वाटचालीसाठी शुभेच्छा देऊ इच्छितो आणि हेच सांगतो की त्यांनी त्यांचं कार्य असंच अविरत करावं तुमच्या सर्वांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला काय सांगा खरोखरच आज हा अतिशय आनंदाचा असा आमच्या सर्वांसाठी जे परिचारिका ज्या सर्व आहेत त्या सर्वांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे पूर्ण जगामध्ये आज इंटरनॅशनल नर्सेस डे सेलिब्रेट होतो आणि ही एक प्रकारे जगाने नर्सेसला दिलेली पावती आहे की आमच्या कर्तृत्वाचा आमच्या कामाचा त्यांनी जाणीव करून दिलेली दिले आहे जगालासुद्धा कारण यावर्षीचं घोषवाक्यच इंडियन नर्सिंग कौन्सिल जी आहे नॅशनल त्यांनी दिलेलं आहे की अवर नर्सेस अवर फ्युचर ही आमच्या कामाची एक पावती आम्हाला आय सी यांनी दिलेली आहे आणि ही अतिशय अभिमानाची बाब आहे की आमच्या आद्य परिचारिका ज्या आहेत लोरिस नायटिंगेल ज्यांनी आधुनिक परिचारिकेचे जनक आम्ही ज्यांना म्हणतो आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आज ह्या माझ्या सर्व नर्सेस रुग्णांची सेवा करत आहेत आणि खरोखर प्रिव्हेन्शन इज बेटर कारण आम्ही इकॉनॉमिक केअर ही देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि कोरोनाच्या काळापासनं सर्व जगाने याची दखल घेतलेली आहे त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि आज देखील आमचा जो सत्कार हेल्थ हेल्थ हेल प्लस स्वप्न साकार फाउंडेशन संचालित हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटद्वारे जो करण्यात आलेला आहे खरोखर हे समाजातील हे ज्या काही इन्स्टिट्यूट आहे ज्या परिचारिकांना पुढे येण्यासाठी मदत करतात ही एक उत्तेजनं आहे आमच्यासाठी आणि आम्ही आम्हाला ते प्रोत्साहनसुद्धा आहे परंतु एक गोष्ट ही आहे की समाजाने आम्हाला स्वीकारलेलं आहे आणि त्यामध्ये दुधाचा श शर्करायोग म्हणजे आज मदर्स सुद्धा आहे आणि माझ्या ज्या सर्व परिचारिका आहेत त्यासुद्धा मातृभावनेच रुग्णांची सेवा करत असतात आमच्याकडे येणारे सगळे रुग्ण आमच्याकडे बघ की त्या ते आम्ही त्यांच्या बहिणी आहोत आणि बहीण ही सुद्धा माताच असते नक्कीच आताच्या युवक युवतींना तुम्ही काय सांग